विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने तिसरे अधिवेशन दिनांक तेवीस चोवीस मार्चला नागपुर येथील आमदार निवासातील पटांगणात होणार आहे. त्यानिमित्ताने म्हणून आज जिल्हा बैठक ठेवण्यात आली होती अकोल्याची आणि चार वाजता पत्रकार परिषद आयोजित केली होती. या निमित्ताने आम्ही विदर्भातले शेती, शेतकरी, आत्महत्या, विदर्भाचा अनुशेष या विषयावर, दुसरं बेरोजगारी, त्यातून तयार झालेला नक्षलवादाचा सोशो इकॉनॉमिक प्रश्न या विषयावर, तिसरं गर्भार माता आणि बालमृत्यू कुपोषणामुळे होतात, त्या दरडोई उत्पन्न कसं वाढवता येईल त्या भागातलं, त्यावर चर्चा होईल. विदर्भ महाराष्ट्राची राज्याची आर्थिक स्थिती कशी आहे, विदर्भाची आर्थिक स्थिती कशी आहे आणि राज्य विदर्भाचं महाराष्ट्राचं राज्य आर्थिकदृष्ट्या डुबलं असल्यामुळे विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि अशा तऱ्हेने खुल्या अधिवेशनामध्ये त्यावर चर्चा होईल आणि डॉक्टर श्रीनिवास खांडेवाले सर विदर्भाचा तिसरा अर्थसंकल्प मांडतील आणि विदर्भ हे सक्षम आणि शिल्पीचं राज्य कसं होणार आहे हे विदर्भातल्या जनतेपुढे मांडतील. आणि त्यानिमित्ताने आम्ही तिथे ऐलान करू की शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.